ए, बोल बोल, लाईक शेअर बोल, लाईक शेअर सबस्क्राईब बोल.
लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब सबस्क्राईब. अरे फंबल पडला.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा vlog कशावरून आहे तुम्हाला थंबनेलवरून कळला असेलच. तर आज आहे रविवार, तर त्यानिमित्ताने खूप दिवसाने party करतोय आपण, म्हणजे सड्यावरती जाणार आहोत. आणि आज मेन म्हणजे chicken करणार आहोत. चिकनसोबत काय करणार आहोत, का-, म्हणजे काय खायचं, राईस खायचा आहे की दुसरं काय, अजून काय ठरवलेलं नाही. जवळजवळ एक वाजून गेला आहे आणि अचानक म्हणजे काल ठरलं होतं, डिस्कशन चालू होतं, पण फिक्स नव्हतं काय, आणि आत्ताच फिक्स झालं की chicken आणूया. आणि आता वरती जातोय आम्ही. सो थोडंसं नियोजन <laughs> केलेलं आहे सो बाकीचं सामान घेण्यासाठी. आणि आजचा vlog तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण चाललोय सड्यावरती. तर एक आपली जागा होती तिथे आपण मॅगी केली होती, तो तिथेच जातोय बघण्यासाठी सावली वगैरे आहे का. तर त्या दिवशी तर गाडी नेलेली होती, पावसात नव्हतो. तर आता बघूया तिकडे काय परिस्थिती आहे. अजून आमची इथून सुरुवात आहे, जवळजवळ दीड वाजलाय आता. तर जाऊया तिकडे.
कशात काही नाही आहे, चिकन पण नाही, भात पण नाही, टोप पण नाही, मिरची पण नाही, कांदा पण नाही चालू ठेवा.
हो, अजून कशात काही नाही आहे आणि party करतोय. फक्त एवढं आहे की chicken आणायला सांगितलेलं आहे, बस एवढंच. चला, ऊन पण बघा किती आहे, भूक पण लागत चालली हळूहळू.
गाडी पण चढत नाही.
मित्रांनो, ही बघा ती प्लेस, आपण इथेच होतो आणि इकडे ऊन आहे नेमकी.
बदललाय काय रे इथं?
तर मित्रांनो, जागा आपल्याला भेटली आहे, ही बघा इथं गेल्या वेळी तिथे होतो आपण. सो आता इथे करतो कारण तिथे सावली नाही आहे, त्यामुळे हे बघा इथे चूल मांडणार आहोत. आणि इकडे सावली पण आहे आणि इकडे वारा पण कमी आहे. तर त्यावेळी इथे पाणी होतं, तुम्ही बघितलं असाल तर पूर्ण तो ब्लॉग जर बघितला नसाल ना तर बघा जाऊन. सो इकडे असं पूर्ण पाणी होतं आणि त्या भांडी वगैरे पण आम्ही इथेच घासली होती. आणि आता इथे चूल मांडणार आहोत आपण आणि पूर्ण अशी पूर्वतयारी करतोय. जवळजवळ आता साडेतीन वाजून, अं, दीड वाजूनच गेलाय, सॉरी दीड वाजूनच गेलाय, तयारी करतोय. तर, अं, बाकीचं सामान आणण्यासाठी पण जायचंय. तर chicken तर मित्र आणतोय, त्याच्या व्यतिरिक्त कांदे वगैरे लागणार आहेत, सो ते घ्यायला जायचंय नाक्यामध्ये. सो कंटिन्यू vlog बघत राहा, तुम्हाला मजा येणार आहे. तर मित्र हो, सगळं सामान घेऊन चाललो आता आपण आपण मगाशी होतो त्या ठिकाणी, तर बाकीचे सर्वजण पोहोचले आहेत आणि आता आम्ही चाललोय. ते बघा आत्ताच चालले आहेत आमच्या पुढे आहेत. तर आम्ही जरा बाहेर नाक्यामध्ये गेलो होतो सामान आणण्यासाठी. तर सर्वजण आलेले आहेत. अजून एक मित्र यायचा आहे, तो येतोय. सो हे घे पाणी, गार पाणी
काय थंड पाणी.
तो हे मला प्यायला चावी दे रे गाडी.
धर.
पण मी काय करू येतो?
तर काय काय घेऊन आलेत हे बघा, इकडे कांदा टोमॅटो वगैरे सर्वजण आहेत.
हे लाकडं कुठं आहेत?
आणि आता लाकडं गोळा करायची आहेत, इथून सुरुवात आहे आपली. वाजले तर जवळजवळ अडीच वाजून गेलेत. मगाशी दीड वाजता इथे आपण होतो. अजून चूल मांडायची आहे, सगळं सामान आवरावर करेपर्यंत आमचे वाजले खूप. हा तर मित्रांनो आपण आता लाकडं शोधायला जातोय. लाकडं बघूया कुठे आहेत. इकडे तर काटे भरपूर आहेत पण
सगळे रानच दिसते मला.
ठीक आहे. हा बघा प्रणितने घेतला, म्हणजे बिल्लून घेतला नाही कांदा जिरा राईस. अरे तू काय करतोयस?
मी इथे वाट हे नाही, हे देतो, कांदे मदत करतो.
काय काय ते लिंबू आहे हा?
एवढा पडतोय बघ रे, हात होऊन वर काय.
इकडे बाकी अजून चुली मांडतायत.
थांब, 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 काय वर खाली होणार असं नाही चालत.
साई लाकडं शोधायला चल. तर मित्र हे बघ आपण परत खणीत आला आहे. कशाला टोपाला माती लावायला लावाय, तिथं माती त्यांना भेटली नाही म्हणून इथे लावताय. कसा लावतोय बघा, हा बघा
दहा वर्षाचा एक्सपिरियन्स.
दहा वर्षाचा चुना लावायचा.
आता चुना लावत आलो मी. हा मस्त लागला लय.
लाकडं पण घेऊन आला आहेत. चला लाकडं घेऊन जाऊ पहिले तिकडे. तिकडे चुली पेटल्या पाहिजेत, नाहीतर जेवण नाही भेटायचं लवकर.
मित्रांनो इथे आपण आता कांदे लिंबू कापत आहोत आणि हा आमचा न्यू टीम मेंबर मिहीर कांबळे उर्फ चिंटू.
मध्ये मी कापतो
चिंटू काहीतरी बोल vlog मध्ये.
आता आम्ही कांदा कापतोय,
आणि
डोळ्यातून पाणी येत आहे.
आणि अजून काय मजा मजा येते की नाही आमच्यासोबत?
आता काय करायचं आता बोलायचं शब्द नाही आहे. लय मजा आहे.
शब्द नाही काय बोलता येत नसेल, काय शब्द नाहीत माझ्याकडे.
लय मजा येते. पप्पांना पप्पांना काय म्हणतोस? पप्पांना पप्पांना काय सांगायचं तुला?
दिलू बाबा.
ए, बोल बोल लाईक शेअर बोल, लाईक शेअर सबस्क्राईब बोल.
लाईक शेअर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब सबस्क्राईब. अरे फंबल पडला.
टोप कुठे आहे?
ते शिजवायला चिंटू, मी निलेश कांबळे.
तो छोटा टोप कुठे आहे?
हो गया सब काम तमाम कर दिया,
स- हाँ ओके. काम तमाम मतलब
मतलब टमाटो काट दिया
टोमेटो का हिंदी हिंदी में क्या बोलते हैं?
उसको बैगन.
हाय
ते मंथन टोप घेऊन गेला वाटतं. ते छोटा टोप मंथन घेऊन गेला.
साहिल, काय मग कसं वाटतंय?
माझा टोप हरवला.
अरे
मीठ काढ, मीठ काढ.
हे काय असेल धुवायचं?
दुःखद बातमी झाली.
गांजा खाते काय कोण?
ओके.
गांजा. तर मित्र हो, chicken मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे इथे आणि इथं आता पहिली अंडी उकडायला ठेवलेली आहेत. हे बघा.
थांब हे, पाय थांब थांब.
तर का साहिल chicken खाणार नाही आहे, हा बॉडी बिल्डर आहे, त्यामुळे मग आता हे बघा हे करायला लागतात पराक्रम त्याच्यासाठी. आणि आता या टोपात आपण chicken लावायला घेणार आहेत. कांदा वगैरे तिकडे चिरून ठेवलेला आहे, तो घेऊन येतो. वाजणार आता, सांगता येत नाही किती वाजतील. आज जेव्हाच लवकर भेटेल असं वाटत नाही. चला तरी पण होईल वाटतंय. अजून एक टोप आणण्यास गेलेत खालती. बघा अंडी उकळले, साला बघा कशी काढतात बघ.
बोलतो लेप पण आवतो, बोललो लेप.
आता त्याच्यात पाणी पाणी
पाणी दे, पाणी दे.
झाली शिजलीत काय?
झालं, शिजली तर धुवायची.
उकडली उकडली.
हे बघा.
इकडे इकडे चूल पेटलेली आहे, टोप ठेवला आत्ताच, तेल टाकलेलं आहे. तेल गरम होऊ दे, आपण फोडणी देऊया. हा तुझ्यासाठी गरम पाणी आहे.
चालू झालंय.
<laughs> ए मीठ टाक नाही याच्यात,
चिंटू चल लॉग इन कर, सांग काय काय झालं इथे.
लवकर आव हे.
अबे क्या दे आया करतो ते.
कांदा शिजलेला आहे,
शिजलाय कुठे? आत्ताच टाकलेला आहे.
शिजलेला मध्ये शिजायला टाकलेला आहे.
त्याच्यानंतर हा वाटप मसाला टाक.
ए नीट डोवा.
आला सगळा दूध.
ते एवढा कशा वततो साय मी याला जाऊ आधी धुऊ ते नंतर मग वत.
हे बघा मित्रांनो, chicken शिजतंय आणि हा भात पण शिजतोय.
हाय गाईस, बघा आम्ही काय केले, chicken केलेले, chicken.
आता पडणार नाही.
तिरपाय इकडे काहीतरी काट दगड ठेव,
तिरपा असू दे आता.
दगड ठेव, दगड ठेव.
ना तर बस झालं.
दगड नको इकडे दगड ठेव मेल्या.
चपटा बघ काहीतरी.
हा चल
चप्पा का
हे करपेला घालून हे बघ लागतंय.
काय
डाकू आहे फोडून ठेव.
मित्र हो, कौलावरचं chicken करायचं. हा बघा घासतोय बघा कळू कसे. घास घास अशी घास. अव खड्डा पडेल खड्डा.
हे मी काय म्हणतो, मी काय म्हणतो, हे उलटी साईड टाकू जरा.
काय
अरे मग ह्याच्यावर करायचं.
तर मित्र हे बघा chicken शिजतंय.
या किती आहेत बघ मोज.
तर मित्रो आपल्या chicken ला उकळ आलेली आहे.
ते हलू नको थांब आता.
हे बघा, तिकडे भात पण शिजतोय आता.
तिकडनं सरकत नाही ना? नाही, लय जागा आहे.
नाही काय हल्लेल काय लावला नाही कोणी.
हा दुसरा दगड लावलेला आणि आला.
टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी.
आडच पकडे.
आडच भूक लागले, तोंडाला पण पाणी सुटलंय ना आता.
हा
वाजलेत किती बघा.
आयला कधी जेवतोय कधी
chicken सगळे टाकलं काय?
पोट एकदम फुलायला पाहिजे लावून.
अरे कौल कधी करायचंय? कौल कौल करायचंय ते कुठे?
लाव चूल लाव.
होय कौले लावा.
एक झाली कुत्रे बनवूया.
तर मित्र chicken झालेलं आहे, पूर्ण शिजलेलं आहे, उकळलेलं आहे, बघू शकता तुम्ही. सगळे शांत आहेत, भुकेलेले आहेत.
ह्याच्या पोटात का
कोणाच्या? <laughs> गुडगुड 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 गुडगुड.
डिमन सोडत आहे, डिमन डिमन सोडत आहे.
का मस्त दिसत.
होय तरी मस्त आहे रे.
ह्याच्या पोटात डिमन सोडत आहेत.
हे तू काय करतोय?
हे काय बघतो रे? मित्रांनो भात शिजले. पप्या दाखव, पप्या दाखव, काढून दाखव चांगली. हा भात शिजलेला आहे मस्त पैकी, chicken पण झालेलं आहे. आणि आता आपण घेतोय म्हणजे अजून त्याचा अंड्याचा रस्सा व्हायचा आहे.
तो उचल उचल.
आणि हे बघा, हे कौलावर chicken करायचं आहे, ते पण chicken आहे अजून.
इकडे इकडे सावलीत ठेव.
करतो बघ कसा.
ते काय आहे, किती दिवसाची होती आहे.
दाखव दे.
सो ए बाजूला बाजूला,
जिमर आहे.
तो जिम करतो ना.
ए माझी
मला बघा त्याच्या
तर आता आपण कौल chicken करतोय.
हाय.
कौल आणलेलं आहे
हे पकड.
मीठ तिखट आहे फक्त तिखट.
हे घे. मीठ आहे ना?
आणि याची अंडा करी बनते. म्हणजे अंड्याचा काहीतरी ग्रेव्ही करतोय आपण.
chicken मसाला उरलाय काय?
इथं ठेवलेला आहे कौल.
ए असं ठेव, असं ठेव उभं काय उभं तो.
तर मित्रांनो chicken वगैरे झालेलं आहे, फक्त याचा अंडाचा रस्सा होतोय. हा बघा इथे ठेवलेला आहे अंडा.
अंडा.
आणि आपण आता जेवायला घेतोय कारण chicken गार होय, बाकी काय नाही. हे बघा chicken, हे बघा हे बसले तिथेच जेवायला.
ए हे घे ना. हे पण पाहिजे, चांगलंच आहे.
चिंटू ती बाटली आण, ती बाटली आण. ते म्हणते ती बाटली आण.
तर आपण पण बसतोय, त्याचं थोडंसं होऊ दे.
ए chicken कुठं पप्पा उचल ना.
झालं,
chicken कुठे?
चला तिकडनं बाटला पडला मग.
अरे भेंडी कालच घ्यायचा.
ए आयुष असा बस.
वाढायला घ्या आता.
लाईट घे. अरे वंश काय चाललंय?
अरे थांब, त्याला सगळ्यांना भेटणार.
हा नाही पुढे नाही,
अरे तो हलवा जरा, वरच वरच कुठे देतो.
वाढ वाढ ना, पटपट वाढ ना.
कलेजी पण द्या
हा आता दे.
हे साहिलचं ताट ठेव तिकडे. धर, म्हणते
मला, कलेजी पण द्या.
ठीक आहे रे बिलू ताट.
साहिलचं ठेव.
ए,
तिकडे.
शिजलाय का भात?
मला कलेजी,
तर मित्रांनो बघू शकता आता एकच रस्सा
रस्ता थोडं
मला
आणि भात.
त्याला दे.
ते कलेजा कलेजा कुठे गेला?
मला द्या आता.
हा घे गलीची घे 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 घे.
तर मित्र या party करायला,
या, घेऊ नका.
chicken खायला या या या.
या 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 या, कमिंग कमिंग.
<laughs> कमी कमी सर्वांनी सुरुवात केलेली आहे खायला.
वदरी खवळ.
हे कसं झालंय रे?
एक नंबर आहे.
एक नंबर ना.
ऑर्डर घेऊया आपण पुढच्या वेळेस.
रे माय पाय,
हा
लग्नाची
रे पाय पाय.
दोन्ही घेऊ.
या
माझ काय लग्न?
तो पोटी.
हे मस्त झालंय, एक नंबर झाला. chicken पण आणि भात पण फळफळीत झालाय.
ते कलेजी वगैरे कोणाला पाहिजे?
या खायला
तुम्ही कोणाला पाहिजे?
असं आलंय कौशल.
मस्त, एक नंबर.
हे मास्कर तुला पाहिजे.
तर मित्रांनो जेवण झालेलं आहे आमचं आणि ते मगाशी जे chicken ठेवलेलं होतं ते कौलावर फ्राय करायला टाकलेलं आहे.
गाडीचा फोटो काढे. दिसलंच नाही, लांब दिसायला पाहिजे.
बघा मंथन करतोय.
मी नाही करत हा.
मग तू कोण करतोय?
मी मी कोण नाही.
हा बघा
अरे तेल टाक टाक, तेल टाक, तेल टाक, तेल टाक.
आत्ताच जेवण झालेलं आहे, अजून आवरायचं इकडचं सगळं सगळा पसारा आहे, तो आवरायचा आहे. तर मित्रांनो आजचा vlog आहे ना आपण इथेच एंड करतोय. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली.